नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व बारा अब्लिक दोन मधील सतराव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातली माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता तीन पल्ला लोखंडी कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता फवारणी पंपसाठी राहील. पाचवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता गिझरसाठी राहील. आठवा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. नववा एक विजेता दोन बाय तीन कॉम्प्युटर टेबलसाठी राहील. दहाव्या क्रमांकावर कोटी दोन नगसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अकराव्या क्रमांकावर कीपॅड मोबाईलसाठी पाच ग्राहक विजेते होतील. बाराव्या क्रमांकावर ऑफिस बॅगसाठी दहा ग्राहक विजेते होतील. तेराव्या क्रमांकावर हँडवॉशसाठी दहा ग्राहक विजेते होतील. चौदाव्या क्रमांकावर किचन रॅक मीडियमसाठी अठरा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व बारा अब्लिक दोन मध्ये सतराव्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण चौपन्न ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत. श्री माननीय नामदेव जाधव सर यांच्या हस्ते जोरदार टाळ्या हो. गणपती बाप्पा
मोरया.
आज सर्वात पहिला विजेता तीन पल्ला लोखंडी कपाटसाठी राहील.
भगवान गड्डमवार, ग्राहक क्रमांक बेचाळीस हजार पाचशे सव्वीस, राहणार मुकुटबन. हे तीन पल्ला लोखंडी कपाटचे पहिले विजेते. दुसरा एक विजेता चार बाय बेडसाठी राहील. राजू तुकाराम डवरे, ग्राहक क्रमांक एक्केचाळीस हजार चारशे बत्तीस, राहणार मारेगाव. हे चार बाय बेडचे दुसरे विजेते, चार बाय सॉरी चार बाय सहाचे दुसरे विजेते. यानंतर तीन बाय सहा बेडसाठी तिसरे विजेते राहणार. कृष्णा ढेंगळे, ग्राहक क्रमांक एक्केचाळीस हजार दोनशे एकोणचाळीस, राहणार वांजरी. हे तीन बाय सहाचे तिसरे विजेते. चौथ्या क्रमांकावर फवारणी पंपासाठी एक विजेते होणार. कुन पूनम लोहकरे, ग्राहक क्रमांक एक्केचाळीस हजार नऊशे अठ्ठावन्न, राहणार मार्डी. हे फवारणी पंपाचे पहिले विजेते, सॉरी चौथे विजेते. पाचव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी विजेते होणार. सुकेश राज गेडाम, ग्राहक क्रमांक एक्केचाळीस हजार तीनशे चौवेचाळीस, राहणार कोरंबी मारेगाव. हे रोलिंग चेअरचे पाचवे विजेते आहेत. सातव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी विजेते होणार. मंगला बोंडे, ग्राहक क्रमांक एक्केचाळीस हजार दोनशे तेहतीस, राहणार वांजरी. ड्रेसिंग टेबलचे विजेते आहेत.
यानंतर सातव्या क्रमांकावर गिझरसाठी विजेते होणार सुरेश देवाडकर, ग्राहक क्रमांक चाळीस हजार नऊशे अडुसष्ट, राहणार बाळापूर. हे गिझरसाठी विजेते आहेत. आठव्या क्रमांकावर टीव्ही कॉर्नरसाठी विजेते होणार मारुती पंधरे, ग्राहक क्रमांक चाळीस दोनशे चाळीस हजार दोनशे नव्वद, पत्ता बाळापूर. आठव्या क्रमांकावर टीव्ही कॉर्नरचे विजेते आहेत. नवव्या क्रमांकावर दोन बाय तीन कॉम्प्युटर टेबलसाठी विजेते होणार सुनंदा ईश्वर मेश्राम, ग्राहक क्रमांक एकेचाळीस हजार सातशे दहा, राहणार खरवट. हे नवव्या क्रमांकाचे दोन बाय तीन कॉम्प्युटर टेबलसाठी विजेते आहेत. दहाव्या क्रमांकावर कोटी दोन साठी दोन ग्राहक विजेते होतील. पोरी परी मोहन झाडे, ग्राहक क्रमांक चाळीस हजार आठशे छत्तीस, राहणार राळेगाव. कोटी दोन नगचे पहिले विजेते. कोटी दोन नगचे दुसरे विजेते राहील ओवी आवारी, ओवी अमोल आवारी, ग्राहक क्रमांक बेचाळीस हजार चारशे नव्वद, राहणार दहेगाव घोणसा. हे कोटी दोन नगचे दुसरे विजेते. अकराव्या क्रमांकावर कीपॅडसाठी पाच ग्राहक विजेते राहील. रमाबाई सालेकर, ग्राहक क्रमांक चाळीस हजार दोनशे चौदा, राहणार चिकणी. हे कीपॅडचे पहिले विजेते, कीपॅड मोबाईलचे पहिले विजेते. कीपॅड मोबाईलचे दुसरे विजेते राहील मालूबाई अशोक शिवरकर, ग्राहक क्रमांक बेचाळीस हजार सहाशे बत्तीस, राहणार चिंचमंडळ. हे कीपॅड मोबाईलचे दुसरे विजेते आहेत.
कीपॅड मोबाईलचे तिसरे विजेते राहणार अनिता विजय लडके, ग्राहक क्रमांक बेचाळीस हजार दोनशे अठ्ठावन्न, राहणार भांदेवाडा. हे कीपॅड मोबाईलचे तिसरे विजेते आहेत. कीपॅड मोबाईलचे पाच चौथे विजेते सीमा तोडासे, ग्राहक क्रमांक बेचाळीस हजार आठशे चौऱ्याऐंशी, राहणार गिल गिलबिली. हे कीपॅड मोबाईलचे चौथे विजेते आहेत. कीपॅड मोबाईलचे पाचवे विजेते राहील अनु घोडा, ग्राहक क्रमांक बेचाळीस हजार आठशे दोन, राहणार टेमुर्डा. हे कीपॅड मोबाईलचे पाचवे विजेते आहेत. यानंतर बाराव्या क्रमांकावर ऑफिस बॅगसाठी दहा ग्राहक विजेते होणार. उदय राजूरकर, ग्राहक क्रमांक चाळीस हजार आठशे चाळीस, राहणार वेगाव. ऑफिस बॅगचे पहिले विजेते. यानंतर ऑफिस बॅगचे दुसरे विजेते राहणार संकेत विलास आसुटकर, ग्राहक क्रमांक एकेचाळीस हजार तीनशे पंचवीस, राहणार मारेगाव. हे ऑफिस बॅगचे दुसरे विजेते आहेत. ऑफिस बॅगचे तिसरे विजेते होतील संदीप खोके, ग्राहक क्रमांक एकेचाळीस हजार तीनशे चौसष्ट, ग्राहक क्रमांक सॉरी पत्ता घोणसा. हे ऑफिस बॅगचे तिसरे विजेते आहेत. सॉरी, घोणसा रोड मारेगाव पत्ता आहे त्यांचा.
यानंतर ऑफिस बॅगसाठी चौथे विजेते होणार साक्षी दुमोरे, ग्राहक क्रमांक चाळीस हजार चारशे सहा, राहणार मजरा. हे ऑफिस बॅगचे चौथे विजेते आहेत. यानंतर ऑफिस बॅगसाठी पाचवे विजेते राहील रवी रामपुरे, ग्राहक क्रमांक एक्केचाळीस हजार एकशे पन्नास, राहणार दामले फेल. हे ऑफिस बॅगचे पाचवे विजेते आहेत. यानंतर ऑफिस बॅगसाठी सहावे विजेते राहील ज्ञानेश्वर शिवराम धोपटे, ग्राहक क्रमांक एक्केचाळीस हजार चारशे बारा, राहणार मारेगाव. हे ऑफिस बॅगचे सहावे विजेते आहेत. यानंतर ऑफिस बॅगसाठी सातवे विजेते होणार सविता काकडे, ग्राहक क्रमांक चाळीस हजार आठशे अठ्ठावन्न, राहणार वेगाव. हे ऑफिस बॅगचे सातवे विजेते आहेत. यानंतर ऑफिस बॅगसाठी आठवे विजेते होणार शमीला पठाण, ग्राहक क्रमांक बेचाळीस हजार बेचाळीस हजार शहात्तर, राहणार मारेगाव. हे ऑफिस बॅगचे आठवे विजेते आहेत. ऑफिस बॅगसाठी नववे विजेते होणार यशू एरणे, ग्राहक क्रमांक चाळीस हजार सहाशे पंधरा, राहणार चंद्रपूर. हे ऑफिस बॅगचे नववे विजेते आहेत. ऑफिस बॅगसाठी दहावे विजेते होणार शीतल संतोष बावणे, ग्राहक क्रमांक बेचाळीस हजार एकशे एकोणनव्वद, राहणार कानडा. हे ऑफिस बॅगचे दहावे विजेते आहेत.
तेराव्या क्रमांकावर हँडवॉशसाठी दहा ग्राहक विजेते होणार. टिंकू कांबळे, ग्राहक क्रमांक बेचाळीस हजार एकशे सतरा, राहणार राजू राजूर इजारा, हे हँडवॉशचे पहिले विजेते. हँडवॉशसाठी दुसरे विजेते राहणार तुषार जीवन चोकोरे चक्कोर, ग्राहक क्रमांक एकेचाळीस हजार नऊशे एकवीस, राहणार देशमुखवाडी वणी, हे हँडवॉशचे दुसरे विजेते आहेत. हँडवॉशसाठी तिसरे विजेते होणार गारवी प्रवीण ताजने, ग्राहक क्रमांक चाळीस हजार दोनशे सहासष्ट, राहणार चिकणी, हे हँडवॉशचे तिसरे विजेते. हँडवॉशसाठी चौथे विजेते होणार अमार डोंगरे, ग्राहक क्रमांक बेचाळीस हजार सहाशे सहासष्ट, राहणार चंद्रपूर, हे हँडवॉशचे चौथे विजेते आहेत. हँडवॉशसाठी पाचवे विजेते राहणार समीर भुजाडे, ग्राहक क्रमांक चाळीस हजार एकशे एकोणनव्वद, राहणार धामणी, हे हँडवॉशचे पाचवे विजेते आहेत. हँडवॉशसाठी सहावे विजेते राहणार पिला महातळे, ग्राहक क्रमांक चाळीस हजार तीनशे एकोणसाठ एकोणसत्तर, राहणार मजरा, हे हँडवॉशचे सहावे विजेते आहेत. हँडवॉशचे सातवे विजेते राहणार जिजा दिलीप एरमे, ग्राहक क्रमांक चाळीस हजार सहाशे चौपन्न, राहणार केगाव, हे हँडवॉशचे सातवे विजेते आहेत. हँडवॉशसाठी आठवे विजेते होणार भाग्यश्री राऊत, ग्राहक क्रमांक बेचाळीस हजार नव्वद, राहणार कोसारा, हे हँडवॉशचे आठवे विजेते आहेत.
हँडवॉचचे नववे विजेते होणार स्वप्नील बोर्डे, ग्राहक क्रमांक बेचाळीस हजार आठशे तीन, राहणार मजरा. हँडवॉचचे नववे विजेते आहेत. यानंतर दहावे हँडवॉचचे विजेते आहेत स्नेहा बोरसरे, ग्राहक क्रमांक बेचाळीस हजार पाचशे चौऱ्याण्णव, राहणार चंद्रपूर. हँडवॉचचे दहावे विजेते आहेत. चौदाव्या क्रमांकावर किचन रॅक मीडियमसाठी अठरा ग्राहक विजेते होतील. छाया मडके, ग्राहक क्रमांक एकेचाळीस हजार चारशे चौरे शहाऐंशी, सॉरी, ग्राहक क्रमांक एकेचाळीस हजार एकशे शेहेचाळीस, पत्ता धामणी, हे किचन रॅक मीडियमचे पहिले विजेते. किचन रॅक मीडियमचे दुसरे विजेते राहील रेंचल बहुरिया, ग्राहक क्रमांक एकेचाळीस हजार पाचशे सतरा, राहणार चंद्रपूर. किचन रॅक मीडियमचे दुसरे विजेते आहेत. किचन रॅक मीडियमचे तिसरे विजेते राहील विमल दादाजी भुत्ते, ग्राहक क्रमांक बेचाळीस हजार पाचशे त्रेपन्न, राहणार चिंचमंडळ. हे किचन रॅक मीडियमचे तिसरे विजेते आहेत. किचन रॅक मीडियमचे चौथे विजेते राहील हेमंत अजय नवघरे, ग्राहक क्रमांक एकेचाळीस हजार पाचशे सहासष्ट, राहणार साखरा. किचन रॅक मीडियमचे चौथे विजेते. किचन रॅक मीडियमचे पाचवे विजेते राहील आकाश रवी खामनकर, ग्राहक क्रमांक एकेचाळीस हजार चारशे पंच्याहत्तर, राहणार मारेगाव. किचन रॅक मीडियमचे पाचवे विजेते आहेत.
किचन रॅक मीडियमचे सहावे विजेते होणार अनिता शंकर डाकरे, ग्राहक क्रमांक चाळीस हजार तीनशे एकाहत्तर, राहणार मजरा. किचन रॅक मीडियमचे सहावे विजेते. किचन रॅक मीडियमचे सातवे विजेते होणार वर्षा पिदुरकर, ग्राहक क्रमांक एकेचाळीस हजार चौऱ्याऐंशी, राहणार धामणी. किचन रॅक मीडियमचे सातवे विजेते. किचन रॅक मीडियमचे आठवे विजेते होणार गणेश खापणे, ग्राहक क्रमांक बेचाळीस हजार दोनशे पंच्याऐंशी, राहणार चिकणी. किचन रॅक मीडियमचे आठवे विजेते आहेत. किचन रॅक मीडियमचे नववे विजेते राहील मीरा केथल, ग्राहक क्रमांक एकेचाळीस हजार दोनशे पंच्याऐंशी, राहणार घुगुस. किचन रॅक मीडियमचे नववे विजेते आहेत. किचन रॅक मीडियमचे दहावे विजेते राहील संगीता ठाकरे, ग्राहक क्रमांक बेचाळीस हजार सातशे सव्वीस, राहणार राजूर राहणार राजूर. किचन रॅक मीडियमचे दहावे विजेते आहेत. सॉरी, राहणार राजुरा आहेत. हे किचन रॅक मीडियमचे दहावे विजेते आहेत. किचन रॅक मीडियमचे अकरा विजे अकराव्या क्रमांकावर विजेते होणार माधुरी दानव, ग्राहक क्रमांक एकेचाळीस हजार दोनशे तीन, राहणार वांजरी. किचन रॅक मीडियमचे अकरावे विजेते आहेत. किचन रॅक मीडियमचे बारावे विजेते किचन रॅक मीडियमचे बारावे विजेते होणार मंगला बबन परचाके, ग्राहक क्रमांक एकेचाळीस हजार पाचशे सत्त्याण्णव, राहणार साखरा. किचन रॅक मीडियमचे बारा विजेते. किचन रॅक मीडियमचे तेरा विजेते होणार रानू देवानंद परचाके, ग्राहक क्रमांक एकेचाळीस हजार तीनशे त्रेसष्ट, राहणार मार्डी. किचन रॅक मीडियमचे तेरा विजेते.
किचन रॅक मीडियमचे चौदावे विजेते होणार गीता नामदेवराव उरकुंडे, ग्राहक क्रमांक एकेचाळीस हजार तीनशे पंच्याऐंशी, राहणार मारेगाव. किचन रॅक मीडियमचे हे चौदावे विजेते आहेत. किचन रॅक मीडियमचे पंधरावे विजेते होणार अजय एरकार, ग्राहक क्रमांक चाळीस हजार एकशे सत्याहत्तर, राहणार वांजरी. किचन रॅक मीडियमचे पंधरावे विजेते आहेत. किचन रॅक मीडियमचे सोळावे विजेते होणार राधा उईके, ग्राहक क्रमांक एकेचाळीस हजार चारशे एकोणचाळीस, राहणार मारेगाव. किचन रॅक मीडियमचे सोळावे विजेते. किचन रॅक मीडियमचे सतरावे विजेते होणार जया अंजय बल बलकी अजय बलकी, ग्राहक क्रमांक एकेचाळीस हजार सत्तेचाळीस, राहणार लाखापूर. किचन रॅक मीडियमचे सतरावे विजेते आहेत. किचन रॅक मीडियमचे अठरावे विजेते होणार पल्लवी उराडे, ग्राहक क्रमांक चाळीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर, राहणार वांजरी. किचन रॅक मीडियमचे अठरावे विजेते. झाले सर्व. झाले.
तो कोण?